कोकणची काशी म्हणून जगभरात ख्याती असलेल्या श्री क्षेत्र Kunakeshwar यात्रा आठ ते दहा मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे. या निमित्ताने यात्रा नियोजन आढावा घेण्यासाठी उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व विभागीय आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संतोष लब्दे, उपाध्यक्ष दिनेश धुवाळी, खजिनदार अभय पेडणेकर, सचिव शरद वाळके, विश्वस्त संतोष आचरेकर, संजय लाड, विजय वाळके, अजय नानेरकर, सरपंच महेश ताम्हणकर आदी ग्रामस्थ तसेच सर्व विभागाचे अधिकारी.
शकत नाही.
पुन्हा
त्याची परिस्थिती एवढी बिकट आहे.
जिल्हा
साहेब, तिथं एक बांधी पडलेली होती, त्याचं काम सुरू आहे त्याचं
बांधीचं काम साहेब चालू आहे, परंतु त्या रस्त्याची अवस्था बघा, म्हणजे त्या चढतीला जेवढे खड्डे आहेत किंवा सर्व जे तटबंदी आहे साईडची इतर रस्त्याची ती पूर्ण ढासळलेली आहे. कारण तिथून कुठलीही म्हणजे अँब्युलन्स म्हणा किंवा एखाद्या व्ही I P मान्यवराला पण आपण तिथून नेऊ शकत नाही. आपण त्यासाठी ते नियोजन करतो की आपल्या यात्रा कालावधीत व्ही I P मार्ग म्हणून त्या यात्रेचं रस्त्याचं आपण नियोजन केलं आहे. कारण कुठे म्हणजे यात्रेमध्ये कुठेही अडचण होत नाही त्यासाठी, म्हणून त्या मार्गे आपण त्याची वाहतूक करतो त्या रुग्णांसाठी किंवा यांच्यासाठी मान्यवरांसाठी.
थोडासा कालावधी आहे, पण तो कालावधी स्पेअर ठेवावा. ज्या ज्या यंत्रणांना आपल्याला माहिती आहे की साताऱ्यातली जी घटना घडली मांढरदेवीची, आणि त्यानंतर शासनानं असे जे मोठे यात्रोत्सव होत आहेत त्या ठिकाणचं एक एस ओ पी तयार केलेला आहे, स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे, आणि त्यात सर्व यंत्रणांना त्यांची त्यांच्या जबाबदाऱ्या निश्चित करून दिलेल्या आहेत. त्यांच्या जबाबदाऱ्यांच्या बाबत आता ही तिसरी बैठक आहे, त्यामुळे सर्व शासकीय यंत्रणांना विनंती राहील की एवढ्या मोठ्या जनसमुदायात भाविकांच्या उपस्थितीत होणाऱ्या यात्रोत्सवात तुमच्या विभागाकडून जी जी कामं पार पाडणं आवश्यक आहे ती कृपया कामं वेळेत आणि तात्काळ ती पूर्ण करावी. कुठल्याही यंत्रणेकडून याबाबत त्यांना काय अडचण असेल तर कृपया आमच्याशी बोलून घ्यावं. तुमच्या वरिष्ठांना किंवा कुणाला काही सांगणं आहे तर ते माननीय जिल्हाधिकारी महोदय, सीईओ सर यांच्या मार्फत त्याच्यावर कार्यवाही केली जाईल. सर्व यंत्रणांना पुन्हा एकदा विनंती राहील की तुम्हाला जी नेमून दिलेली कामं आहेत ती कामं देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत यांच्या सहकार्यानं पार पाडली जातील, त्याची सगळ्यांनी दक्षता घ्यावी. देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायतीला देखील विनंती राहील तुमच्यामार्फत नियमितपणे तुम्ही आता आम्ही सगळी यंत्रणा दरवर्षी नव्याने येणारे, आम्हाला त्यातलं नीट समजत राहणार नाही, पण तुम्हाला लोकांना माहीत आहे ज्या जे काही ज्याची आवश्यकता असेल यंत्रणांकडून ती कृपया तुम्ही वेळेत सांगावी.
जे आवश्यक आहे ते सर्व कामकाज करणं, पीडब्ल्यू सगळ्याच यंत्रणा तुम्हाला जी जी मदत लागेल ती यात्रोत्सवाच्या निमित्ताने ही कामं पूर्ण करण्याची जबाबदारी पार पाडते. पुन्हा एकदा सगळ्यांना इथे येणारे सगळे जे भाविक असणार आहेत, लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविकांची आपल्या सगळ्या यंत्रणांचा जो काही संपर्क येईल त्याच्यामध्ये आपण सगळ्यांचं आपलं वर्तन हे त्यांच्याप्रती व्यवस्थित असलं पाहिजे. कुठलाही उद्धटपणा, ॲरोगन्सी असू नये. भाविकांना इथून जाताना असं वाटू नये की बाबा आपल्याशी इथल्या यंत्रणांचा ज्यांचा ज्यांचा संबंध आला त्यांच्याकडून चुकीच्या प्रकारची वर्तणूक त्यांच्याशी झाली. त्यामुळे सगळ्यांनाच आहे, आमची यंत्रणा असेल, देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत आहे, अगदी एस टी पासून एस टीचे ड्रायव्हर, क्लीनर्स आहेत, सगळ्यांनी येणाऱ्या भाविकांशी कृपया समंजसपणे आणि तेवढ्याच धार्मिकपणे वागावं अशी सर्वांना विनंती करतोय. देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायतीला आता या बैठकीनंतरही काही जर काय काम गोष्टी पार पाडायच्या आहेत अशी आपली भावना असेल तर ती तात्काळ आमच्याशी शेअर करावी. पोलीस यंत्रणा आहे, महसूल यंत्रणा आणि सगळ्याच यंत्रणा आपल्याला सर्वतोपरी सहकार्य करायला कटिबद्ध आहे. धन्यवाद.